विरार येथील आपल्या घरी छत्तीस वर्षीय महिलेची तिच्या पतीने आणि ननंदेने निर्दयपणे हत्या केल्याचा आरोप आहे. या अंगावर शहारा आणणाऱ्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ही हत्या पूर्वनियोजित असून अत्यंत सुनियोजित पद्धतीने करण्यात आल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. मृत महिलेची ओळख कल्पना सोनी अशी झाली आहे. तिचा विवाह दोन हजार पंधरामध्ये महेश सोनी याच्याशी झाला होता. ती पती आणि सहा वर्षाच्या मुलीसह राहत होती. मृत महिलेच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार या घटनेचा संपूर्ण प्रसंग मुलीने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला. कल्पनाचे वडील बाबूलाल सोनी यांनी सांगितले की त्यांची मुलगी आपल्या बेडरूममध्ये लहान मुलीसोबत झोपलेली असताना तिच्यावर हल्ला सुरू झाला. मुलगी पांघरुणाखाली लपली होती आणि तिने आपल्या वडिलांना आणि बुवाला आईवर हल्ला करताना पाहिला. तिने एका छोट्या काठीने आईला वाचवण्याचा प्रयत्न केला असता महेशने कथितरित्या त्या घाबरलेल्या मुलीला ओढत दुसऱ्या खोलीमध्ये नेऊन बंद केला, ज्यामुळे हल्ला सुरूच राहिला. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार कल्पनाची नणंद दीपाली सोनी, जी मुलुंडमध्ये राहते, हिने आपली ओळख लपवून विरारच्या हाऊसिंग सोसायटीमध्ये प्रवेश केला होता. संशय टाळण्यासाठी तिने स्वतःला सीमा शर्मा नावाची नर्स असल्याचे भासवून सुरक्षा रक्षक आणि रहिवाशांची दिशाभूल केली. बाबूलाल यांचा आरोप आहे की प्रथम कल्पनाला क्लोरोफॉर्म देऊन बेशुद्ध करण्यात आले. त्यानंतर दीपालीने कथितरित्या तिला विषारी इंजेक्शन दिले. तपास अधिकाऱ्यांचा विश्वास आहे की ही हत्या आधीच आखलेली होती आणि पीडितेला अचेत केल्यानंतर प्राणघातक वार करण्यात आले. तपासानुसार स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या जड साधनाने म्हणजेच मुसळाने कल्पनाच्या डोक्यावर आणि छातीवर वारंवार वार करण्यात आले, ज्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. बाबूलाल यांनी पुढे आरोप केला आहे की पुरावे नष्ट करण्यासाठी आणि मृत्यू अपघातासारखा भासवण्यासाठी आरोपींनी कल्पनाच्या चेहऱ्यावर जाड फाउंडेशन लावले, जेणेकरून जखमांचे डाग लपवता येतील. त्यांनी रक्ताने माखलेली साडी बदलली, सिंदूर आणि लिपस्टिक लावली आणि तिला जवळच्या रुग्णालयात नेले. रुग्णालयात आरोपींनी डॉक्टरांना सांगितले की शनिवारी सकाळी मंदिरात जाण्याची तयारी सुरू असताना कल्पना बाथरूममध्ये घसरून पडली, डोक्याला मार लागला आणि ती बेशुद्ध झाली. मात्र डॉक्टरांना ही कहाणी संशयास्पद वाटली आणि त्यांनी तत्काळ Bolinj पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर त्यांनी लगेचच गुन्हा कबूल केला, असे बाबूलाल यांनी सांगितले. कल्पनाचे मामा मनोहर सोनी यांनी सांगितले की हत्येनंतर आरोपींनी घटनास्थळाची स्वच्छता केली होती. त्यात रक्ताने माखलेल्या चादरी काढून टाकण्याचाही समावेश होता. मात्र मृतदेह रुग्णालयात नेत असताना तिच्या शरीरातून रक्ताची थेंब खाली पडून जमिनीवर सांडले, असे त्यांनी सांगितले. मनोहर यांनी पुढे सांगितले की शेजाऱ्यांनी कुटुंबियांना सांगितले की सुरुवातीला रुग्णवाहिका बोलावण्यात आली होती, मात्र काहीतरी गडबड असल्याचा संशय आल्यानं रुग्णवाहिका कर्मचाऱ्यांनी तिला नेण्यास नकार दिला. त्यानंतर आरोपींनी ऑटोरिक्षातून कल्पनाला रुग्णालयात नेले आणि तिला दोघांच्या मध्ये सरळ बसल्यासारखे दाखवले. विरारच्या Bolinj police ठाण्यात दाखल झालेल्या प्रकरणातील तक्रारदार मनोहर यांनी सांगितले की नंतर त्या चिमुकल्या मुलीने संपूर्ण घटनाक्रम कुटुंबियांना सांगितला. तिचे बयान तपासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, असे ते म्हणाले. Bolinj police ठाण्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की पती पत्नीमध्ये दीर्घकाळापासून वाद सुरू होते. ते यापूर्वी बोरिवली येथे राहत होते, जिथे अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.
बाबूलाल यांनी उघड केले की दोन हजार एकोणीसमध्ये लग्नानंतर चार वर्षांनी कल्पनाने राजस्थानमधील सिरोही पोलीस ठाण्यात पती व सासरच्या मंडळींच्या विरोधात घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती. त्यावेळी पती महेश, सासू जयश्री, नणंद दीपाली आणि इतरांना अटक करण्यात आली होती. हा वाद दोन हजार एकवीसमध्ये न्यायालयाबाहेर तडजोडीनंतर मिटवण्यात आला. पती आणि सासरच्या मंडळींनी माफी मागितल्यानंतर दाम्पत्य पुन्हा एकत्र राहू लागले. माझ्या मुलीची हत्या तेच करतील असे आम्हाला कधीच वाटले नव्हते. तसे वाटले असते तर आम्ही तिला कधीच परत पाठवले नसते, असेही बाबूलाल म्हणाले. Bolinj पोलिसांचे वरिष्ठ निरीक्षक प्रकाश कांबळे यांनी महेश आणि दीपाली यांच्या अटकेची पुष्टी करत सांगितले, दोघांना वसई न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हत्या करण्यासाठी वापरण्यात आलेले शस्त्र अद्याप पोलिसांना सापडलेले नाही. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचे साक्षीदार असलेल्या सहा वर्षीय मुलीचे औपचारिक बयान नोंदवण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची परवानगी घेण्याची प्रक्रिया तपास अधिकारी करत आहेत.